सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली असून कांदा बाजारभाव हे पाच हजार तीनशेच्यासुद्धा वरती चढलेले आहेत तर कुठल्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक अठरा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे बारामती आवक एकशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर कमिद चार हजार रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक नऊ हजार तीनशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक तीन हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार चारशे एकतीस रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान